मोठ्या प्रमाणात मी वाढदिवस वाढदिवस साजरा करत नाही परंतु प्रचंड इच्छा संपूर्ण हवेली पूर्ण होतील कार्यकर्त्यांची होती जनसामान्यांची होती की निदान आमचं तोंड तरी गोड करा आणि म्हणून मग आज हा सकाळी आठ पासून कार्यक्रम सुरू झाला आहे मला वाटते हजारोच्या संख्येने संपूर्ण प्रेमी सहकारी मी कार्यकर्ता कोणालाच म्हणत नाही सहकारी आमचे हे अतिशय उत्साहाने इथे कोण शाल घेऊन आला आहे कोण वया घेऊन आला आहे कोण मोके घेऊन आले आणि हा आनंदोत्सव साजरा होतो आहे वाढदिवसाच्या निमित्ताने तीन गोष्टी मी आपल्याला चार गोष्टी सांगू इच्छितो की आज हा वाढदिवस फक्त लोकांच्या घेटी भेटी गाठी आणि त्यांना मान सन्मान देणे पण साधारणतः बारा जानेवारीला आपण महिलांचं लाडक्या बहिणींचं महाआरोग्य शिबीर दीडशे डॉक्टर वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या सगळ्या मशिनरी वगैरे आणून त्यांच्या सगळ्यांच्या प्राथमिक चौकशी होणार आणि त्याच्यामध्ये काही आमच्या जर लाडक्या बहिणी काही क्षतिग्रस्त आढळल्या तर त्यांचं पूर्ण ऑपरेशन करून ठीकठाक करून घरी परत आणून सोडण्यापर्यंतची सगळी जबाबदारी विजय शिवतारे प्रतिष्ठान करताय दुसरा या निमित्ताने मध्ये करोनाचा गॅप झाला पण यावर्षीचा विवाह सोहळा अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जसा पहिला सोळा झाला होता तशाच पद्धतीने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आनंदोत्सव असा सगळा होईल तो आम्ही करणार आहोत साधारणतः मार्च एप्रिल देवाचं लग्न एकदा झालं वीर मस्कोवाचं की त्याच्यानंतर तोपर्यंत तो जुळवाजुळी होते माणसांची तो एक कार्यक्रम होईल तिसरा आणखी एक महत्त्वाचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प बऱ्याच ठिकाणी मी बघतोय की आमच्या वयस्कर महिलांना कधीकधी घरामधून चांगली ट्रीटमेंट मिळत नाही काही ठिकाणी असं होतं की तिला कोणी आधार नाही आणि म्हणून सटल यादोवाडीमध्ये तीन एकरवर पूर्ण अध्यावत असा तीनशे चारशे महिलांची सोय असणारा एक आनंदाश्रम वृद्धाश्रम म्हणणार नाही मी आनंदाश्रम आणि त्याचबरोबर ऑर्फनेज अनाथ मुलं आहेत त्या मुलांना शिकवणे हे करणं त्या महिला असतील ते त्यांची काळजी घेतील डॉक्टर्स अगदी अध्यावत अशा प्रकारचा आनंदाश्रम लक्ष्मी सोपान आनंदाश्रम या नावाने सुरू करतोय त्याचं भूमिपूजन दोन चार पाच दिवसात होईल तीन एकरवर अतिशय अध्यावत पुरंदर हवेलीमधली कुठचीही महिला तिला अडचण होणार नाही पंचपक्कांना दररोज तिला मिळेल अशा प्रकारची संपूर्ण व्यवस्था विजय शतरे प्रतिष्ठान आणि स्वामी समर्थ साखर कारखाना करणार आहे त्यामुळे या तीन गोष्टी लग्न सोहळा नंबर दोन आपलं मोठं महाआरोग्य शिबिर आणि तिसरं हा वृद्धाश्रम जाधव इथे रस्त्याला लगतच लागून असणारा वृद्धाश्रम एक आनंदाश्रम म्हणे वृद्धाश्रम म्हणणार नाही परंतु पुरंदराने हवेली तालुक्यातल्या जेवढ्या पिढीत किंवा अडचणीत असणाऱ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत ना त्यांची संपूर्ण जबाबदारी शेवटपर्यंतची विजय बापू शिवतारे घेणार आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी व्यवस्था आपण तिथे करतो आहे त्याच्यामध्ये देवळापासून सगळं बारीक सारीक गोष्टी असतील खेळण्याची साधनं आणि बऱ्याच दिवसाचा माझा संकल्प तो अठध्या वर्षापासूनचा होता तो आता मी ताबडतोब एक चार पाच दिवसात सुरू करतो एक सहा महिन्याच्या आत सहा महिन्याच्या आत पुढचा वाढदिवस मी येऊ देणार नाही त्याच्या आत अध्यावत असं या आनंदाश्रमाचं उद्घाटन माननीय एकनाथराव शिंदे देवेंद्रजी फडणवीस या लोकांना सगळ्यांना आणून अध्यावत एकदम करणार निश्चित कर धन्यवाद जय